आईचे उपकार मानावे तितके कमीच. आईचे आभार मानण्यासाठी एक दिवस पुरेसा नाही. प्रत्येक दिवस हा मातृदिन असतो. पण आईला विशेष वाटावा म्हणून देशात मातृदिन साजरा केला जातो. यंदा मदर्स डे रविवारी 12 मे रोजी आहे. तसं पाहायला गेलं तर आई मुलीचं नातं हे जगातील सर्वात सुंदर नातं मानलं जातं. प्रत्येक आई ही तिच्या मुलीचा गुरु आणि मैत्रीण असते, जी आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगात तिला मार्ग दाखवते. बॉलिवूडमध्येही अशा अनेक आई मुलीच्या जोड्या आहेत ज्या एकमेकांच्या खूप जवळ आहेत. सोनी राजदान आणि alia bhatt. आलिया भट्टने तिच्या आईसोबत राजी चित्रपटात काम केले होते. एका पुरस्कार सोहळ्यातही तिने अभिनेत्री होण्यासाठी तिच्या आईकडून मिळालेल्या पाठिंब्याबद्दल सांगितले. आलिया तिच्या आईला तिचा आदर्श मानते. आलिया आणि सोनी राजदानची जोडी आई आणि मुलीपेक्षा मित्रांपेक्षा कमी नाही. आलियाला तिच्या आईसोबत वेळ घालवायला खूप आवडतं. ट्विंकल खन्ना आणि डिंपल कपाडिया. डिंपल कपाडिया यांनी अगदी लहान वयात सुपरस्टार राजेश खन्ना यांच्याशी लग्न केलं आणि लहान वयातच दोन मुलींची आई झाल्यानंतर पतीपासून विभक्त झाली. डिंपलने आपल्या मुलींना आयुष्यातील खऱ्या रंगाची ओळख करून दिली. स्वतः ट्विंकलचा असाही विश्वास आहे की तिच्या आईने तिच्या दोन्ही मुलींचे संगोपन करण्यासाठी खूप कष्ट केले होते. ही आई मुलगी प्रत्येक मीडिया इव्हेंट आणि खास प्रसंगी स्पॉट होतात. ईशा, अहान देओल आणि हेमा मालिनी. हेमा मालिनी यांनी अभिनयासोबतच खऱ्या आयुष्यातही आईची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. हेमा मालिनी यांनी ईशा आणि अहाना या दोघांनाही शास्त्रीय नृत्य शिकवले. हेमा मालिनी म्हणाल्या की त्यांना ईशाच्या जन्मामुळे खूप आनंद झाला होता. त्यांनी आपल्या मुलींनी त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पूर्ण वेळ दिला आणि लग्न योग्य वयात आल्यावर त्यांचे लग्न केले. sonakshi sinha आणि पूनम सिंहा. सोनाक्षी तिच्या आईच्या खूप जवळ आहे. पूनम सिंहा आपल्या मुलीचे प्रत्येक कौशल्य सुधारण्यात व्यस्त असतात. sonakshi सिंहाला तिच्या आईने तिच्या फिल्मी करिअरमध्येही खूप साथ दिली. सोनाक्षीची आई ही सोनाक्षीच्या अनेक शूटवर तिच्या सोबत दिसते. अमृता सिंह आणि sara ali khan. अमृता सिंग आणि sara ali khan यांचं खास बॉन्ड आपण अनेकदा सोशल मीडियावर पाहत असतो. sara ali khan दिसायला आणि सवयींच्या बाबतीत सेम अगदी तिच्या आईसारखीच आहे. कॉफी विथ करण या टीव्ही शोमध्ये सारा म्हणाली होती की आई ती माझे संपूर्ण जग आहे. या शोमध्ये जेव्हा सारा अली खानला विचारण्यात आले की तिची आई जास्त आवडते की वडील, तेव्हा साराने न विचारता आई अमृताचं नाव घेतलं होतं. kajol devgan आणि न्यासा देवगण. काजोलची आई अत्यंत कडक आई होती आणि तनुजा नेहमीच काजोलला असं म्हणायची की तुला तुझ्यासारखीच मुलगी असायला हवी. काजोलच्या आईने एकटीने आपल्या दोन्ही मुलांचे संगोपन केले, तर काजोलने आपल्या दोन्ही मुलांसाठी आपल्या करिअरमध्येही ब्रेक घेतला. काजोलची मुलगी न्यासा ही अजूनही इंडस्ट्रीमध्ये आली नसली तरीही ती प्रसिद्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.